नमस्कार, आज मी इथे घेऊन आलेली आहे होळी स्पेशल मस्त मऊ लुसलुशीत गुबगुबीत पुरणाच्या पोळीची रेसिपी. अगदी टम्म फुगलेली गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून बनलेली पुरणाच्या पोळीची रेसिपी आज आपण इथे बघणार आहोत. पुरणाची पोळी तयार करायसाठी पुरण कसं तयार करायचं, मिक्सरचा वापर न करता, पुरण यंत्राचा वापर न करता किंवा कुठल्याच प्रकारच्या पाट्याचा वापर न करता अगदी काठापर्यंत पुरण पसरलेली पुरणाच्या पोळीची रेसिपी आज आपण इथे बघणार आहोत. पुरण कसं तयार करायचं, पुरण घट्ट होणार नाही किंवा पातळ होणार नाही हे सुरुवातीलाच कशा पद्धतीने तयार करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सगळ्या टिप्स इथे आजच्या रेसिपीमध्ये सांगणार आहे. तसंच गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे तर गव्हाचं पीठ कशा पद्धतीने भिजवून घ्यायचं, तिला तार कशी आणायची हे सुद्धा आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे इथे सर्वात आधी आपल्याला डाळ शिजवण्याच्या आधी डाळ 2 ते 3 तास आधी भिजवत ठेवायची आहे. एका वाटीचं प्रमाण घेऊन इथे मी 1 वाटी डाळ घेऊन ती 2 तास आधी भिजवत ठेवलेली आहे. आता डाळ भिजवत ठेवल्यामुळे काय होतं की आपली डाळ लवकर शिजल्या जाते आणि अगदी मऊसूत शिजल्या जाते, ज्यामुळे आपलं पुरणसुद्धा मऊसूत होतं. जर आपण कोरडी डाळ घेतली तर त्याचं पुरण पुढे जाऊन फार कोरडं किंवा आपलं पुरण व्यवस्थित तयार होत नाही. त्यामुळे पुरण तयार करायसाठी डाळ भिजवून घ्यायची. आता डाळ आपण कुकरमध्ये टाकून घ्यायचं. ज्या पाण्यामध्ये भिजवली ते पाणीसुद्धा त्यामध्ये टाकायचं. वरून ज्या वाटीने आपण डाळीचं प्रमाण घेतलं ते 1 वाटीभर मी इथे पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे. आता जर तुम्हाला कट पाहिजे असेल तर आणखी 2 वाट्या तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर आता इथे आपल्याला मध्यम आचेवर हा कुकर 3 ते 4 शिट्ट्यामध्ये आपल्याला डाळ शिजवून घ्यायचा आहे. 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला कुकरच्या काढून घ्यायच्या. आता दुसरीकडे आपण पीठ मळून घेऊया. तर इथे मी आज पूर्णतः गव्हाचा पिठाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर त्यामध्ये तुम्ही अर्धा वाटी मैदाही ॲड करू शकता. आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं 1 ते 2 चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आहे. हळद खूप जास्त टाकायची नाही, नाहीतर पुरणपोळीचा अतिशय पिवळा असा रंग तयार होतो. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि हळद टाकून आपल्याला पीठ आपण ज्या पद्धतीने चपातीसाठी भिजवतो तसं मध्यम पातळ असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर पीठ मळल्यानंतर आपल्याला हे पीठ परत थोडं थोडं पाणी घालत अशा पद्धतीने ज्या पद्धतीने मी व्हिडिओ दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून पीठ आपलं छान मऊसूत तयार होईल. आता परत आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि आणखी 1 ते 2 वेळा छान असं हे पीठ आपल्याला सैलसर आपल्याला मस्त असं मळून घ्यायचं आहे. खूप जास्त कोरडं न करता किंवा खूप जास्त घट्ट न भिजवता सुरुवातीलाच आपल्याला पीठ हे सैलसर भिजवायचं आहे. ज्या पद्धतीने आपण रेग्युलर चपाती करण्यासाठी रोजच्या चपातीसाठी पीठ भिजवतो त्याच पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 वेळा पाण्याने मी छान पिठाला मळून घेतलेलं आहे आणि इथे सुरुवातीलाच तुम्ही बघू शकता पीठ खूप छान असं मळलं गेलेलं आहे सुरुवातीलाच. पण आता आपण आणखी या पिठाला मुरण्यासाठी ठेवण्यासाठी सुरुवातीला 2 ते 3 चमच तेलामध्ये सुद्धा आपल्याला मळून घ्यायचं आहे 2 ते 3 वेळा.
अशाच पद्धतीने 2 ते 3 वेळा आपल्याला थोडं थोडं तेल टाकत ह्या पिठाला मळून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे काय होतं की पीठ आपलं खूप छान मऊसूत राहतं, कोरडं होत नाही. त्यामुळे लक्षात असू द्या, 2 ते 3 वेळा छान तेलामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण मुरण्यासाठी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि जोपर्यंत आपलं पुरण तयार होत नाही तोपर्यंत हे पीठसुद्धा खूप छान मुरलं जाईल. तर मग आपण आपलं पुरण तयार करून घेऊया, तोपर्यंत हे पीठसुद्धा छान मुरलं जाईल. तर अशा पद्धतीने हे गव्हाचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या तर आपलं गव्हाच्या पिठाच्या सुद्धा पुरणपोळ्या खूप सुंदर होतात. आता इथे 20 ते 25 मिनटं झालेले आहेत पुरण शिजून आणि 10 मिनटं मी कुकर थंड करून घेतलेला होता. तर टोटल 25 मिनटानंतर मी कुकरचं झाकण उघडलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत अशी डाळ शिजलेली आहे. आपण डाळ भिजवत ठेवलेली होती त्यामुळे डाळ लगेचच शिजल्या जाते आणि खूप जास्त मऊसूत तयार होते. आता जेव्हा डाळ गरम असते तेव्हाच आपण एक मॅशरच्या मदतीने ही डाळ अशा पद्धतीने बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही इथे एखाद्या प्याल्याचाही वापर करू शकता किंवा मग तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पुरण यंत्राचा किंवा मिक्सरचा वापर करून डाळ बारीक करू शकता. पण ही सुरुवातीची प्रोसिजर आहे. जेव्हा डाळ गरम असते तेव्हाच मी मॅशरच्या मदतीने हे पुरण छान असं वाटून घेणार आहे आणि अगदी झटपट पद्धतीने आपलं पुरण इथे तयार होऊन जातं. तर इथे मी सगळं छान अशी डाळ 10 मिनटं छान अशी मॅशरच्या मदतीने मॅश करून घेतलेली आहे. आता ही डाळ आपण एका दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे, म्हणजे एका कढईत काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी डाळ आपली छान बारीक झालेली आहे. याला पुरण यंत्राची सुद्धा गरज नाही आणि झटपट पद्धतीने आपलं पुरण अशा पद्धतीने केलं तर झटपट पुरण तयार होतं. तर आता इथे मी कढईत हे पुरण काढून घेतलेलं आहे. तर 1 वाटी डाळीसाठी आपण 1.5 वाटी इथे गूळ घेतलेला आहे. गूळ हा ऑर्गॅनिकच गूळ घ्यायचा. ऑर्गॅनिक गूळ घेतल्यामुळे खूप छान अशी चव येते आणि गुळाचा एक खूप सुंदर असा यामध्ये रंगही येतो आणि खूप छान अशी आपली puranpoli तयार होते. तर इथे हे सुरुवातीला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता कढई गॅसवर ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला पुरण छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता गूळ हळूहळू विरघळत चाललेला आहे आणि आपल्याला असा सतत फिरवत छान 20 ते 25 मिनटं मंद आचेवर हे पुरण आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे किंवा कमी वेळही लागतो, हे आपल्या पुरण शिजण्यावर आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता 15 मिनटं झालेले आहे. 15 मिनटानंतर थोडंफार पुरण छान शिजत आलेलं आहे आणि खूप सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे पुरणाचं, अगदी नॅचरल पद्धतीचं टेक्स्चर आलेलं आहे. आणि 15 मिनटानंतर त्यामध्ये आता थोडंसं तूप टाकायचं. 2 ते 3 चमच तुपामुळे खूप छान चव येते आणि एक वेगळ्या पद्धतीची चकाकीसुद्धा पुरणाला येते. तर इथे तुम्ही बघू शकता आता 20 मिनिटानंतर पुरण छान असं घट्ट झालेलं आहे. आता परत आपण याला 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया. आता सुरुवातीला दुसरी टीप म्हणजे पुरण खूप जास्त शिजवायचं नाही. खूप जास्त शिजवलं तर पुरण खूप कोरडं होतं, त्यामुळे पुरणाचा अंदाज घेऊन आपल्याला पुरण शिजवायचं आहे किंवा खूप जास्त पातळही करायचं नाही. अशा पद्धतीने चम्मच आपल्याला ठेवून बघायचा आहे. चम्मच जर बिलकुल सरळ उभा राहिला तर समजायचं की आपलं पुरण अगदी तयार झालेलं आहे. लक्षात असू द्या, पुरण खूप जास्त शिजवायचं नाही, अगदी मध्यम पद्धतीने आपल्याला पुरण शिजवून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप जास्त कोरडंही नाही. आता ह्या स्टेजला आपल्याला इथे वेलची पूड टाकायची आहे आणि आणखी एकदा छान असं पुरण हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद झाल्यानंतर पुरण शिजल्यानंतर आपल्याला वेलची पूड आणि इथे थोडंसं जायफळ टाकायचं आहे. जायफळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल, पण जायफळमुळे पुरण हे बाधत नाही, म्हणजे जी डाळ असते ती डाळीमुळे पोटाला त्रास होत नाही. तर इथे परत आपल्याला पुरण छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपलं पुरण छान तयार झालेलं आहे. पुरण पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता अगदी पुरण परफेक्ट तयार झालेलं आहे. तर पुरण शिजवताना पुरण खूप जास्त शिजवायचं नाही, ज्यामुळे ते कोरडं होईल आणि खूप जास्त पातळही ठेवायचं नाही. अगदी मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये त्याच पद्धतीने आपल्याला पुरण शिजवून घ्यायचं आहे. आता इथे आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता आपण कणकेकडे वळूया. तर इथे तुम्ही बघू शकता तोपर्यंत एक अर्धा तास एक तास झालेला आहे या सगळ्या प्रोसिजरला आणि एका तासात परत खूप छान असं आपली कणिकसुद्धा भिजल्या गेलेली आहे. खूप मस्त अशी तार आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. अशाच पद्धतीचं आपल्याला गव्हाच्या पिठाची तार असायला पाहिजे आणि अगदी परफेक्ट अशी ती ताणल्या जात आहे. तर आपलं इथे परफेक्ट असं पीठ तयार झालेलं आहे. आता परत आपण ह्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत आणि परत कणकेला छान असं मळून घेणार आहोत एकदा. आता इथे कणिकसुद्धा आपली तयार झालेली आहे आणि पुरणसुद्धा तयार झालेलं आहे. तर puranpoli बनवायला घेऊया. तर इथे एक मी पुरणाचा गोळा घेतलेला आहे आणि एक कणकेचा गोळा घेतलेला आहे. आता कणकेच्या गोळ्याला थोडंसं हाताला पीठ लावायचं आणि अशा पद्धतीने वाटी बनवून घ्यायची आहे. तर आपण ज्या पद्धतीने मोदकाला वाटी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे पुरणासाठी सुद्धा वाटी बनवून घ्यायची आहे. वाटी बनवताना वाटीच्या मधातला जो भाग आहे तो आपल्याला जाडसर ठेवायचा आहे आणि बाकीचा जो भाग बाहेरचा भाग आहे तो आपल्याला पातळ ठेवायचा आहे. त्यामुळे काय होतं की जेव्हा आपण पोळी लाटतो तेव्हा पुरणाची पोळी ही फाटत नाही किंवा मध्ये तिला तळासुद्धा जात नाही. आता दुसऱ्या हाताने आपल्याला पुरणाचा गोळा त्या पारीमध्ये ठेवायचा आहे आणि ज्या पद्धतीने आपण हळूवारपणे अशा पद्धतीने पुरण आतमध्ये दाबत जायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला जी पोळीचा भाग आहे किंवा चपातीचा कणकेचा भाग आहे तो वर आणत जायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला मोदकासारखी ही पुरणाचा जो उंडा आहे तो तयार करून घ्यायचा आहे आणि अलगदपणे जो वरचा भाग आहे तो अलगदपणे अशा पद्धतीने पीळ देऊन आपल्याला त्याला काढून घ्यायचा आहे. काही जण तो भाग खूप जास्त ओढून काढतात की ज्यामुळे सुरुवातीलाच तिथे पुरणाची पोळी फाटल्या जाते किंवा तिथे तळा जातो. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला एका हातावर ठेवून हलक्या हाताने आपल्याला दाब द्यायचा आहे आणि सगळीकडे हे पुरण पसरल्या जाईल अशा पद्धतीने आपल्याला दाबून घ्यायचं आहे. आता दुसरीकडे इथे मी थोडंसं कणिक लावून घेत आहे पुरणाच्या पोळीला. तर अशा पद्धतीने हाताने सुद्धा मी करून घेत आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने जमत नसेल तर तुम्ही पोळी पाटावर सुद्धा ठेवून हलक्या हाताने इथे मी तुम्हाला दाखवत आहे. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला पोळीला दाब द्यायचा आहे, म्हणजे शेवटपर्यंत आपलं जे पुरण आहे ते शेवटपर्यंत पोळी पसरल्या जाईल, कानाकोपऱ्यात पसरल्या जाईल. आता इथे आपल्याला हळूवारपणे ही पोळी लाटायची आहे. सुरुवातीला त्याचे कानेकोपरे किंवा शेवटचे भाग लाटायचा आहे. सुरुवातीला मधात आपल्याला लाटायचं नाही, अगदी मध्यभागी हळूवारपणे लाटायचं आहे. आणि लाटताना सुद्धा पोळी खूप घाई करायची नाही किंवा खूप जोर देऊन खूप प्रेशर देऊन ही पोळी लाटायची नाही. हळूवारपणे अलगदपणे आपल्याला पोळी फिरवत पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी कानेकोपरे पोळीचे छान लाटून घेतलेले आहे आणि पोळीसुद्धा खूप छान लाटून घेतलेली आहे. पोळीला लावण्यासाठी इथे मी गव्हाच्या पिठाचाच वापर केलेला होता. तुम्ही तांदळाच्या पिठाचा किंवा मैद्याचाही वापर करू शकता. दुसरीकडे मी गॅसवर तावा ठेवलेला आहे मंद आचेवर. आता पोळी टाकलेली आहे ताव्यावर. तावा छान आपल्याला गरम करून घ्यायचा आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची. एका साईडने पोळी फुगायला लागली तर तिला परतवायची आणि तुम्ही बघू शकता पोळी परतवल्यानंतर हळूहळू पोळी छान फुगायला लागलेली आहे. अगदी आपला परफेक्ट पोळीचं जे सारण आपण तयार केलेलं होतं किंवा पोळीचं जे आवरण तयार केलेलं होतं पोळी कणिक मळताना ते अगदी परफेक्ट तयार झालेलं होतं. त्यामुळे आपली पोळी अतिशय व्यवस्थित तयार झालेली आहे आणि छान अशी कुठेच फुटत नाही. अशा पद्धतीने जर आपण कणिक मळून घेतली तर आणि व्यवस्थित आपली पोळीसुद्धा तयार होते, कुठेच फाटतसुद्धा नाही आणि कुठेच तिला तळासुद्धा जात नाही. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आहे. पोळी आधी शेकून घ्यायची. पोळी शेकल्यानंतर त्यावर तूप सोडायचं. सुरुवातीला तूप सोडायचं नाही. सुरुवातीला आपल्याला पोळी पूर्णपणे शेकून घ्यायची आहे आणि नंतरच आपल्याला तूप त्यावर सोडायचं आहे. तर इथे मस्त गुबगुबीत आपली पोळी तयार झालेली आहे. आता पोळी इथे आपण काढून घेऊया आणि पोळी काढताना आपल्याला एका चाळणीमध्ये किंवा एका टोपलीमध्ये आपल्याला ही पोळी काढायची, म्हणजे तिला वाफ येणार नाही, तिची वाफ निघून जाईल आणि ती घामेजलेली होणार नाही. आता इथे मी परत तुम्हाला दुसऱ्यांदा पोळी कशी तयार करायची ते इथे दाखवत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पारी तयार करून घ्यायची. जर तुम्हाला पारी तयार करता येत नसेल किंवा वाटी तयार करता येत नसेल तर तुम्ही लाटून पुरीसारखा आकार देऊनही तुम्ही त्यामध्ये पुरण भरू शकता. इथे तुम्ही बघू शकता मध्यभागी मी जाळ ठेवलेली आहे आणि त्याच्या साईडचा भाग हा पातळ ठेवलेला आहे. अशा पद्धतीने पुरणाचा गोळा आपल्याला मोदकासारखा त्यामध्ये भरायचा आहे आणि हळूवारपणे पोळीचा जो भाग आहे, कणकेचा भाग आहे तो अलगदपणे वरती आणायचा आहे आणि अशा पद्धतीने मोदकासारखं त्याला आपल्याला भरून घ्यायचा आहे. आता जो वरचा भाग आहे तो पिळून घ्यायचा आहे, खूप जास्त वरती ओढून घ्यायचा नाही आणि राहिलेला भाग तिथेच दाबायचा आहे. हलक्या हाताने आपल्याला ही हा जो उंडा आहे तो हलक्या हाताने सगळ्या बाजूनी पुरण पसरेल अशा पद्धतीने दाबून घ्यायचा आहे. गव्हाच्या पिठामध्ये घोळून घ्यायचं आहे आणि हाताने अशा पद्धतीने पोळीपाटावर आपल्याला थापून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे पुरण आहे ते पुरण सर्व बाजूनी कान्याकोपऱ्यापर्यंत पसरलं पाहिजे. आणि हलक्या हाताने आपल्याला चपाती किंवा puranpoli आपल्याला लाटून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला त्याच्या शेवटचे कॉर्नर्स आपल्याला लाटून घ्यायचे आहे, नंतर मध्यभागी लाटायची आहे. असं करत आपल्याला हळूवारपणे प्रेशर न देता puranpoli लाटून घ्यायची आहे, ज्यामुळे आपली puranpoli कधीच फाटणार नाही. खूप जास्त प्रेशर द्यायचं नाही. काही जण खूप जास्त प्रेशर देऊन puranpoli लाटतात, त्यामुळे त्यांच्या पुरणाच्या पोळ्या ह्या फाटतात. आता ही puranpoli सुद्धा तुम्ही बघा खूप छान अशी टम्म फुगते. अशा पद्धतीने सुरुवातीलाच आपल्याला तूप लावायचं नाही आहे. तूप नंतर जेव्हा आपली पोळी पूर्णपणे शेकल्या जाते तेव्हा त्यावर तूप सोडायचं आहे आणि दोन्ही बाजूनी परतून परतून छान अशी आपली ही पोळी आपल्याला मंद आचेवर, मंद ते हाय आचेवर आपल्याला अशी puranpoli शेकून घ्यायची आहे आणि त्यावर छान अशी तुपाची धार सोडायची आहे. तर सुरुवात लक्षात असू द्या, पुरण शिजवण्यासाठी आपल्याला पुरणाची डाळ ही सुरुवातीला भिजवून घ्यायची आहे. गव्हाचं पीठ कशा पद्धतीने भिजवायचं ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि आपल्या पुरणपोळ्या अगदी बारीक बारीक गोष्टींची टिप्स इथे मी तुम्हाला सांगितल्या, त्या पद्धतीने जर तुम्ही गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या बनवल्या तर तुमच्या पुरणपोळ्यासुद्धा अगदी परफेक्ट तयार होतील. अशा पद्धतीने ह्या पोळ्या एका टोपलीमध्ये किंवा मग चाळणीमध्ये काढायच्या, म्हणजे ह्या पुरणाला घाम येणार नाही किंवा त्या घामिसलेल्या किंवा त्याला चिपचिपे होणार नाहीत. आणि इथे आपल्या मस्त अशा पुरणपोळ्या तयार झालेल्या, मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. कणिक खूप छान भिजलेली होती, त्यामुळे ह्या पोळ्या शेवटपर्यंत अगदी संध्याकाळपर्यंत किंवा दुसऱ्या दिवशीपर्यंत मऊ राहतात. अगदी खूप छान अशा गुबगुबीत तयार होतात आणि अतिशय चविष्ट अशा गुळाच्या ह्या पुरणपोळ्या तयार होतात. तुम्ही बघू शकता काठापर्यंत सुद्धा पुरण खूप छान पसरलेलं आहे. तर अशा पद्धतीने जर आपण सुद्धा puranpoli तयार केली तर मस्त अशी puranpoli तयार होते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.